हालेलुया. एक साक्ष, लाईक टेस्टिमनी म्हणण्यापेक्षा एक खूप मोठं देवाची लाईक देवाचे सेवक आहेत किंवा सेविका आहेत त्यांच्या जीवनाबद्दल हे आहे. Praise the Lord. साधारण 1850-51च्या पिरियडमध्ये एक मुलगी जन्माला आली होती. ओके, अँड असं झालं होतं की ती मुलगी होती आफ्रिकेमधली, साऊथ आफ्रिकेमधली. अँड then 1800 काळामध्ये, ओके, 1850 आणि 60च्या दरम्यान. आणि त्याच्यानंतर त्या मुलीचे आई वडील हे अमेरिकेमध्ये मायग्रेट झाले होते. तर ती अमेरिकेमध्ये वास्तव्याला होती. आणि असं होतं की त्या दिवसामध्ये अमेरिकेमध्ये ना वातावरण खूप वेगळं होतं. ती वाढली त्या अमेरिकेतल्या वातावरणामध्ये आणि त्याच्यानंतर ती मुलगी तरुणही झाली आणि तिचं तारण झालं होतं, तिला परमेश्वर समजला होता. पण त्या काळामध्ये अमेरिकेमध्ये जे वातावरण होतं ना, ते वातावरण इतकं विचित्र होतं, इतकं वाईट होतं. म्हणजे जे काळ्या लोकांसाठी म्हणा किंवा डार्क स्किन पीपलसाठी किंवा जे निग्रो लोक आहेत त्यांच्यासाठी हे एकदम भयानक असं वातावरण अमेरिकेमध्ये होतं. कारण अमेरिकेतले सर्व लोक गोरे, सर्व लोकांचा रंग पांढरा आणि त्यांना वाटायचे की एखादा व्यक्ती सावळा किंवा काळ्या रंगाचा आहे तर ते त्यांना ते खूप इन्फिरियर समजायचे, खूप नीच दर्जाचे समजायचे, त्यांना खूप वाईट वागणूक दिली जायची. आणि ज्या वेळेस ही जी मुलगी आहे हिचं तारण झालं होतं आणि ही वाढत होती त्या अमेरिकेच्या त्या कल्चरमध्ये, त्यावेळेस जर एखाद्या व्यक्ती आफ्रिकन किंवा निग्रो किंवा रंगाने जर काळा असेल ना, तर त्या व्यक्तीला ना जास्त प्रिव्हिलेज अमेरिकेमध्ये नव्हते. अमेरिकेमध्ये मग ती व्यक्ती एकतर मेड सर्वंट म्हणून, नोकर म्हणून किंवा एक खालच्या दर्जाची कामं करण्यासाठी, जसं स्वीपर किंवा टॉयलेट क्लीनर किंवा मेड म्हणून, घरामध्ये नोकर म्हणून किंवा मुलांना सांभाळण्यासाठी नॅनी वगैरे अशा प्रकारची कामं करायची. आणि त्यांना प्रिव्हिलेजेस, त्यांना सुखसोयी जास्त नव्हत्या. आणि त्यावेळेस त्या लोकांना जास्त म्हणजे त्या लोकांना खूप वाईट वागणूक दिली जायची. जसं आपल्याकडे एकेकाळी दलितांना वागणूक दिली जायची, जसं आपल्या समाजामध्ये, आपल्या भारतामध्ये की दलित, क्षुद्र आणि नाही का उच्च जातीतले लोक यांच्यामध्ये, उच्च जातीतले आणि खालच्या जातीतले लोक यांच्यामध्ये जशी तफावत होती, जसं खालच्या जातीतल्या लोकांना, दलितांना, क्षुद्रांना वेगवेगळ्या अपमानाचा, वेगवेगळ्या वाईट वागणुकीचा सामना करावा लागला होता. That was the condition for Negro people in America. America वगैरे ह्या ठिकाणामध्ये निग्रो किंवा काळ्या रंगाच्या लोकांची ती परिस्थिती होती. तर हे गोरे लोक जे होते त्यांना खूप वाईट वागणूक द्यायचे, त्यांचा सतत अपमान करायचे. समजा त्यावेळेस त्या लोक 1850-60 किंवा 1800 ते 1900च्या दरम्यान अमेरिकेमध्ये एक लॉ होता, त्याला जिम क्रो लॉ म्हणायचे. काय? जिम क्रो लॉ म्हणजे एक नियम होता, जिम क्रो नियम म्हणून. तर त्या नियमाच्या लाईक नियमाच्या ज्या अटी होत्या त्या काय होत्या माहितीये? की समजा एखाद्या रस्त्याने समजा नाही का गोरी लोक किंवा अमेरिकन लोक चालत येत आहेत आणि त्याच रस्त्याने समजा एखादा निग्रो व्यक्ती चालत जात आहे, तर त्या निग्रो व्यक्तीने समजा समोरचा व्यक्ती ह्या रस्त्याने येतोय तर निग्रो व्यक्तीने तो रस्ता क्रॉस करायचा नाही. निग्रो व्यक्तीने आपला रस्ता बदलायचा, रस्त्याच्या पलीकडे जायचं, त्या लोकांना जाऊ द्यायचं, त्यांना क्रॉस करून किंवा त्यांच्या बाजूने जायचं नाही. जर निग्रो व्यक्ती त्यांना क्रॉस करून किंवा त्यांच्या बाजूने किंवा त्याच एकाच रस्त्यावरून चालला तर त्या व्यक्तीला जेलमध्ये टाकलं जायचं. ओके, समजा एखाद्या ठिकाणी सगळे नाही का अमेरिकन लोक एका हॉटेलमध्ये बसलेत आणि तिकडे जर निग्रो व्यक्ती ऑलरेडी बसला असेल तर त्यांनी उठून जायचे, किंवा जिथे गोरे लोक बसले तिकडे निग्रो व्यक्ती जाणार नाही. तर काळ्या लोकांना वेगळी वागणूक दिली जायची, वेगळं स्थान दिलं जायचं, वेगळं बसणं उठणं सगळं त्यांचं वेगळं होतं. एखाद्या मॉलमध्ये एखाद्या दुकानामध्ये समजा हे गेले आणि तिकडे समजा गोरी लोक आहेत आणि एखादा काळा व्यक्ती तिकडे गेला तर त्याला प्राधान्य दिलं जायचं नाही, त्याने सगळ्यांचं होईपर्यंत थांबायचं, त्याने त्या लोकांच्या मध्ये प्रवेश करायचा नाही. ही वागणूक निग्रो पुरुषांना दिली जायची त्या काळामध्ये. ओके, एखाद्या समजा स्कूलमध्ये निग्रो मुलांना जायचंय तर गोऱ्या मुलांसोबत निग्रो मुलं बसू शकत नव्हती. According to Jim Crow law, Negro मुलं किंवा काळी मुलं, गोरी मुलं जी पाणी पितात ते पाणी प्यायचं नाही, ह्यांचं वेगळं असणार. मग त्यांच्यामुळे कसं आपल्याकडे जसं म्हणायचे की विटाळवलं किंवा काय, तसं ते लोक म्हणायचे की तुम्ही आमचं पाणी दूषित करताय, तुम्ही आमच्यामध्ये यायचं नाही, तुम्ही आमच्या इथे येऊन आम्हाला त्रास देणारी जनरेशन आहात. सो ते निग्रो लोकांना खूप वाईट वागणूक द्यायचे. त्यावेळेस तो ऍक्सेप्टन्स नव्हता because of the colour, because of their racism, या सगळ्या गोष्टी चालायच्या. आणि जिम क्रो लॉ नुसार एखाद्या निग्रो व्यक्तीने जर स्कूलमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर ते इतर गोऱ्या मुलांसोबत तो विद्यार्थी बसणार नाही, त्याला क्लासमध्ये एंट्री नव्हती. त्याने एक तर दाराच्या बाहेर किंवा खिडकीच्या बाहेर जिथे जागा दिली आहे तिथे बसायचं, तिकडून त्याने लेक्चर्स ऐकायचे, त्याने ह्या लोकांमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही, त्याला वेगळे नोट्स दिले जायचे नाही, काही नाही. त्याने स्वतःचे नोट्स खिडकीतून पाहायचं, ब्लॅकबोर्डवर काय लिहिलं जात आहे तसंच ऐकायचं आणि त्याच्यावरून स्वतःचे नोट्स बनवायचे. परीक्षेलाही समजा घेतली तर तो वेगळा बसणार, त्याला काही प्रिव्हिलेजेस किंवा कुठलाही सपोर्ट केला जायचा नाही. This was according to Jim Crow law. तो इतकं तफावत होती गोऱ्या लोकांमध्ये आणि लाईक काळ्या वर्णाच्या लोकांमध्ये. कित्येक अंशी इंडियन लोकांना सुद्धा अशीच वागणूक त्यावेळेस दिली जायची, कारण इंडियन लोकांचा स्किन कलर जो होता तो व्हिटिश किंवा ब्लॅकिश असल्यामुळे ते लोक स्वीकारायचे नाही. सो ही अशा प्रकारचं वातावरण त्यावेळेस होतं. आता ह्या ज्या गोष्टी ऐकल्या आपण जिम क्रो लॉ नुसार, त्या गोष्टी ज्या होत्या ना त्या होत्या पुरुषांसाठी. One more thing was there की according to Jim Crow law संध्याकाळचे जर 6 वाजले तर संध्याकाळच्या 6 वाजल्यानंतर कोणीही काळ्या वर्णाची व्यक्ती, निग्रो व्यक्ती रस्त्यावर, दुकानामध्ये कुठेच दिसली नाही पाहिजे. सगळे लोकांनी आपल्या घरी जायचं. संध्याकाळी 6 वाजल्यानंतर त्यांना समाजामध्ये बाहेर मोकळेपणाने फिरण्याची मुभा नव्हती. आणि 6 वाजल्यानंतर समजा 5 मिनिटं झाली आहेत आणि त्यावेळेस समजा जरी एखादा काळा व्यक्ती किंवा एखादा निग्रो व्यक्ती बाहेर दिसला तर त्या व्यक्तीला 2 ते 3 महिन्यासाठी जेलची शिक्षा व्हायची आणि तिकडे कठोर त्यांना शिक्षा दिली जायची, हाल व्हायचे, त्यांना जेलमध्ये सरळ टाकलं जायचं. Even if it is 6 o'clock, like 6:05, okay, 6 वाजून 5 मिनिटं जरी झाली असतील तरी सुद्धा. सो ह्या सगळ्या गोष्टी काळ्या वर्णाच्या पुरुषासाठी होत्या आणि स्त्रियांसाठी तर मग अजूनच डिफिकल्ट होतं. स्त्रियांसाठी खूप खूप डिफिकल्ट होतं. स्त्रियांना शिक्षणाची संधी नव्हती, स्त्रिया गाडी चालवू शकत नव्हते, स्त्रिया कुठल्या बिझनेसमध्ये येऊ शकत नव्हते, स्त्रियांनी कुठेच बाहेर जायचं नाही, स्त्रियांची त्यांनी it was like त्यांची सावली पण दुसऱ्यांवर पडली नाही पाहिजे. त्यांनी ज्या ठिकाणी गोऱ्या लोकांची मुलं शिकायला जातात त्या ठिकाणी स्वतःच्या मुलांना पाठवायचं नाही. अगदीच काही ठिकाणी घेतलं तर ते असं खिडकीतून दारातून त्यांनी शिकायचं. आणि त्या काळात पुरुषांपेक्षा पण काळ्या रंगाच्या स्त्रियांना किंवा ज्यांचा वर्ण काळा आहे किंवा जे डार्क स्किन पीपल आहेत किंवा जे निग्रो आफ्रिकन लोक आहेत त्यांचे खूप हाल व्हायचे, कारण त्या मुलांना सुद्धा किंवा त्या स्त्रियांना तर काहीच काहीच स्थान नव्हतं. समजा आजारी जरी पडलं तर ते हॉस्पिटलमध्ये जिथे गोरे लोक आहेत तिकडे जाऊ शकत नाही. त्यांच्यासाठी टॉयलेट्स पण वेगळे होते. जिथे समजा सार्वजनिक ठिकाणी तुम्ही आहात, तुम्ही दुकानात आहात, तुम्ही थिएटरमध्ये आहात, मॉलमध्ये आहात किंवा तुम्ही अजून कुठल्या सार्वजनिक ठिकाणी आहात, तर तिकडे किंवा एखाद्या ऑफिसमध्ये भले तुम्ही काम करताय, तर काळ्या वर्णाची जी स्त्री आहे ना ती रेग्युलर स्त्रिया जिथे जातात, गोऱ्या लोकांचं जे टॉयलेट आहे ते वॉशरूम वापरू शकत नव्हती. आणि त्या बिल्डिंगमध्ये जर वॉशरूमची सोय नसेल तर तिने तिथे कुठेच इमर्जन्सीमध्ये सुद्धा ते टॉयलेट वापरायचं नाही. अशा प्रकारचे नियम त्या काळामध्ये होते, जिम क्रो लॉ त्यानुसार. ओके. आणि त्या काळामध्ये असं झालं होतं की तो जो काही 100-200 वर्षाचा जो पिरियड होता, 1700-1800 सेंचुरी जर तुम्ही धरलं तर त्यावेळेस ना पेंटिकॉस्टल मुव्हमेंट होती, ना आत्मिक गोष्टी घडत होत्या, ना अन्य भाषेत बोलणारी लोक होती, चर्चेस मंडळी थंड झाले होते, लीडर्स कोणी नवीन बनत नव्हते, ट्रेडिशनल टीचिंग चालू होती. अग्नीने सामर्थ्याने युक्त असं देवाचं सजीव मुलं असल्यासारखं कोणतं चालत नव्हतं. चर्च एक ट्रेडिशन झालं होतं, चर्च एक रिलिजन झालं होतं आणि एक रिलिजन किंवा ट्रेडिशन किंवा एखादी परंपरा फॉलो केल्यासारखं लोक त्यावेळेस चर्चमध्ये जायचे, चर्चवरून यायचे, but there was no life. ना पवित्र आत्म्याची वाणी कोणाकडे यायची, ना कोणते संदेश यायचे, ना कोणता प्रोफेट होता, काही ह्या गोष्टी घडत नव्हत्या. The church era was silent, the Christian people were silent. त्या दिवसामध्ये हे सगळे असे खूप शांत सगळे झालेले होते. देवाची अग्नी दिसून येत नव्हती, ना पवित्र आत्म्याचा आवाज ऐकू येत होता. Praise the Lord. आणि ह्या काळामध्ये ना एक व्यक्ती, अमेरिकेमध्ये एक व्यक्ती प्रार्थनेने देवाचं संजीवन यावं म्हणून, चांगल्या गोष्टी घडावं म्हणून पुन्हा एकदा लोकांना खरं वचन कळावं आणि पवित्र आत्म्याची वाणी ऐकायला यावं म्हणून मध्यस्थी करत होती. त्या व्यक्तीचं नाव होतं Charles Parham. Okay, Charles Parham. मी हे जे नावं सांगते तुम्ही गुगलवर जाऊन टाईप करा, तुम्हाला त्यांच्याविषयी कळेल की ह्या लोकांनी त्या डार्क पिरियडमध्ये कसा देवाचा महिमा केला. Praise the Lord. So that person, that man's, his name was Charles Parham. आता चार्ल्स परहॅम होता, तो म्हणाले की माझ्या जनरेशनला पवित्र आत्मा, पवित्र आत्म्याचे दान, फळ हे कळलं पाहिजे. So what he did, he started a Bible college. त्याने बायबल कॉलेज सुरू केलं आणि तो म्हणाला की ह्या लोकांना सुद्धा समजलं पाहिजे की पेंटेकॉस्टच्या दिवशी, 50व्या दिवशी प्रभू येशू गेल्यानंतर 10 दिवसानंतर, स्वर्गारोहणाच्या 10 दिवसानंतर जे वरच्या खोलीमध्ये आपण जे प्रेषितांची कृत्य 2 मध्ये वाचतो की ज्या प्रकारे पवित्र आत्मा उतरला होता, सगळे अन्य भाषेमध्ये बोलत होते, विश्वासूंची भर होत होती, लोकांचा उद्धार तारण होत होता आणि लोक देवाकडे वळत होते. ती मुव्हमेंट परत माझ्या जनरेशन मध्ये आली पाहिजे, लोकांना पुन्हा एकदा पेंटेकॉस्टचा अनुभव व्हायला पाहिजे. म्हणून ह्याने एक बायबल कॉलेज स्थापन केलं होतं चार्ल्स परहॅम याने. आणि त्या बायबल कॉलेजमध्ये जे पण शिकायला यायचे ते सगळे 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 निग्रो होते, ते सगळे गोरे लोक होते, ते सगळे अमेरिकन लोक होते, युरोपियन लोक होते. खूप फेमस, खूप चांगलं बायबल कॉलेज होतं ते. Charles Parham is a man of prayer. ते स्वतः इतकं प्रार्थना करणारे, उपास करणारे, देवासाठी, देवाकडे मध्यस्थी करणारे व्यक्ती होते. आणि ज्यावेळेस त्यांनी त्या बायबल कॉलेजची स्थापना केली, वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक तिकडे बायबलचं प्रशिक्षण घेण्यासाठी, ओके, ख्रिश्चनिटीचा अभ्यास करण्यासाठी यायचे. आणि त्या काळामध्ये असं झालं होतं की जे वेगवेगळे लोक आले होते त्यांना हे चार्ल्स परहॅम स्वतः शिकवायचे. त्यांच्याकडे वेगळे लीडर्सही होते, पण हे स्वतः सुद्धा आत्म्याने प्रेरित होऊन पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने त्या स्टुडंट्सना शिकवायचे. आणि त्यावेळेस सगळे सगळे मुलं जी होती ना, ती सगळी शिकणारी मुलं जी होती किंवा जी पुरुष तिकडे आले होते ते सगळे कोण होते, ते सगळे गोरे लोक होते. त्या सगळ्यांमध्ये एकच काळा व्यक्ती होता, एकच निग्रो किंवा आफ्रिकन व्यक्ती होता, त्याचं नाव होतं William Seymour. Okay, William Seymour यांच्या लाईफ बद्दल मी जर तुम्हाला सांगायला गेले तर आजची मीटिंग पुरणार नाही, उद्याची रात्र सुद्धा पुरणार नाही. Praise the Lord. इतकं अभिषिक्त, इतकं सामर्थ्याने भरलेली व्यक्ती होती. त्या काळात विल्यम सीमोर इंडियामध्ये सुद्धा येऊन गेले होते आणि खूप महान चमत्कार त्यांच्याद्वारे झाले होते. Praise the Lord. So एकच डार्क किंवा काळ्या रंगाची व्यक्ती होती, ते म्हणजे विल्यम सीमोर. तर बाकीचे सगळे मुलं क्लासरूम मध्ये बसायचे. विल्यम सीमोर बायबल कॉलेजमध्ये ख्रिश्चनिटीचा अभ्यास करायला आले, पण ते खिडकीमध्ये बसायचे, खिडकीतून पाहून वेगळं बसून नोट्स लिहायचे, नोट्स तयार करायचे आणि ऐकायचे. अशा प्रकारे त्यांनी स्वतः ख्रिश्चनिटीचा अभ्यास केला होता.
तुम्हाला माहितीये या सगळ्या गोऱ्या लोकांमध्ये अजून एक व्यक्ती होती, एक स्त्री होती जी काळ्या वर्णाची होती आणि तिचं नाव होतं लुसी फॅरो. ओके, लुसी फॅरो हे नाव लक्षात ठेवा, लुसी फॅरो. सो ही लुसी फॅरो ती मुलगी आहे जिच्याबद्दल मी तुम्हाला म्हणाले, जी 18च्या शतकामध्ये जन्मास आली होती. आता काय झाली, लुसी फॅरो तरुण वयामध्ये आली आहे आणि चार्ल्स परहॅम यांनी जे बायबल कॉलेजची स्थापना केली आहे त्या बायबल कॉलेजमध्ये ती नोकरीला होती, ती काम करायला होती. पहा, नियम, जिम क्रो लॉचे नियम किती कडक होते की जर ह्या रस्त्याने गोरी लोक आहेत तर ह्या रस्त्याने काळ्या व्यक्तीने जायचं नाही, त्याने आपला रस्ता बदलायचा, एका बाजूला थांबायचं, ती लोक गेल्यावर मूव्ह व्हायचं, 6 नंतर बाहेर पडायचं नाही, स्त्रियांनी हे करायचं नाही, स्त्रियांनी ते करायचं नाही. The life was, it was a torture. Dark skin पीपलसाठी एक टॉर्चर, एक संघर्ष, एक प्रकारचं छळवणूक होती ते लाईफ म्हणजे जिम क्रो लॉ नुसार जगणं. आणि त्या सगळ्या बायबल कॉलेजमध्ये सगळ्या गोऱ्या वर्णाच्या लोकांमध्ये एकच काळी स्त्री होती, तिचं नाव होतं लुसी फॅरो. आणि तिचं काम काय होतं माहिती, तिकडचे टॉयलेट साफ करणं, इथे जे शिकायला स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी जेवण बनवणं, त्याचनुसार तिकडे जे लोक काही लोक विवाहित होते, त्यांना मुलं होती, तर ते लोक तिकडे यायचे, तर त्यांच्या मुलांना सांभाळणं, मुलांना खेळवणं, मुलांना आई वडील जोपर्यंत, वडील किंवा आई जोपर्यंत लेक्चर्स अटेंड करतात तोपर्यंत मुलांकडे लक्ष देणं, हे काम, ही असली दुय्यम दर्जाच्या कामासाठी लुसी फॅरो हिची निवड झाली होती, लुसी फॅरो. ओके, आता ही जी लुसी होती ना, तिला नेहमी वाटायचं एवढं अपमानित जीवन मी जगते, मला काहीच किंमत नाहीये, हे कचराचं काम किंवा टॉयलेट साफ करणं किंवा जेवण बनवणं असली कामं मला करायला लागतात, मला सुद्धा ना परमेश्वरामध्ये वाढायचे, पण मला ते प्रिव्हिलेजेस नाहीये. मी ह्या देशामध्ये आहे जिथे माझ्या देशाला मान्यता नाही, माझ्या कुळाला मान्यता नाही, माझ्या रंगावरून दिवसेंदिवस माझा अपमान केला जातो, मला फक्त एक नोकर म्हणून समजलं जातं आणि मला सुद्धा देवामध्ये वाढायचे. But she was not like, काय म्हणू शकतो आपण, तिला ते प्रिव्हिलेज नव्हतं की ती जाईल आणि शिक्षण घेईल किंवा काही गोष्टी करेल. Praise the Lord. आणि असं झालं की एक दिवस ती काम करत होती, तिकडे मॉपिंग करत होती फ्लोअरला, स्वीपिंग आणि मॉपिंग, झाडणं आणि पुसणं, जमीन फरशी पुसणं वगैरे कामं चालू होती. आणि मेन ऑडिटोरियम मध्ये विल्यम सिमोर बायबल कॉलेजमध्ये आलेल्या मुलांना त्यावेळेस शिकवत होते. ओके, आणि खूप आत्म्याने प्रभावित होऊन विल्यम सिमोर नाही, चार्ल्स परहॅम, खूप आत्म्याने प्रभावित होऊन चार्ल्स परहॅम त्या सगळ्या मुलांना शिकवत होते. आणि ही तिकडे क्लासरूमच्या बाहेर, ओके, तो जो जिकडे मुलांना शिकवत आहेत त्या ऑडिटोरियम किंवा क्लासरूमच्या बाहेर तिकडे क्लिनिंग करत होती, मॉपिंग, क्लिनिंग, स्वीपिंग चालू होतं तिचं. आणि त्यावेळेस चार्ल्स परहॅम जे आहेत ते योएल 2:27 आणि 28 आणि 29 वचनानुसार शिकवत होते. जोएल 2:28 जे आपण वाचलं की यानंतर असे होईल की मी सर्व मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. आता ज्यावेळेस हे वचन बोललं जाते की It will happen, okay, in those days. Praise the Lord. काय वचन सांगतं की आता ही तिकडे काम करते, सगळे स्टुडंट्स बसले आहेत, ते शिकतायत. आता मेन बायबल कॉलेज ज्यांनी स्थापन केले ते चार्ल्स परहॅम तिकडे लेक्चर्स घेतायत मुलांचे. Praise the Lord. त्यांना शिकवतायत, शिकवता शिकवता आत्म्याने प्रेरित झाले आहेत आणि ते योएल 2:28, ओके, हे वचन ते वाचतायत आणि ते म्हणत होते, खूप आत्म्याने प्रभावित होऊन ते बोलत होते Charles Parham, and it shall come to pass afterwards, I will pour out my spirit on all flesh. जसं ती हे पुसत असताना तिने ऐकलं की शेवटच्या दिवसात असं होईल की मी सर्व मनुष्य मात्रावर माझ्या आत्म्याचा वर्षाव करील. तिने ऐकलं की ते काय म्हणतायत, I will pour out my spirit on all flesh. And then while working, mopping करता करता नाही का ती म्हणाली, लॉर्ड हे इकडे शिकवत आहेत की तू म्हणाला की शेवटच्या दिवसात असं होईल, मी सर्व मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. I will pour out my spirit on all flesh. All flesh म्हणजे शब्दशः अर्थ पाहिला सर्व प्रकारच्या स्किनवर, सर्व प्रकारच्या त्वचेवर किंवा शरीरावर. Okay, all flesh. Then she said की Lord, your word says and he is teaching that you said की I will pour out my spirit on all flesh. It means you will cover dark flesh also. ती म्हणाली, प्रभू हे शिकवत आहे तिकडे चार्ल्स परहॅम आणि ते म्हणतात की तू असं म्हणाला की शेवटच्या दिवसामध्ये मी सर्व मनुष्य मात्रावर माझ्या आत्म्याचा वर्षाव करेल. याचा अर्थ काळ्या रंगाच्या लोकांच्या काळ्या त्वचेवर सुद्धा तुझ्या आत्म्याचा वर्षाव करतील का? डार्क स्किन पीपलवर सुद्धा, किंवा जे सावळे आहेत, जे काळे आहेत त्यांच्यावर सुद्धा तू तुझ्या आत्म्याचा वर्षाव करशील का? आणि त्याच्या पुढे दिले, तुमचे पुत्र व तुमच्या कन्या संदेश देतील. Your sons and daughter shall prophesy. ती म्हणाली, जर तू हो म्हणत असेल तर मग मी सुद्धा कन्या आहे, मी सुद्धा एक मुलगी आहे, मग मी प्रोफेसी करू शकते का? तू माझ्यावर तो अनुग्रह करशील का? सी लॉर्ड, ह्या गोऱ्या लोकांसारखी मी नाहीये, पण तू म्हणाला I will pour out my spirit on all flesh. It means you will pour out your spirit on black flesh also. I am black in color, will you pour out your spirit? Praise the Lord. आणि विल्यम आणि चार्ल्स परहॅम पुढे म्हणतायत की तुमचे पुत्र व कन्या संदेश देतील. मग ती म्हणाली, मी पण मग संदेश देऊ शकते का परमेश्वर? तिचं काम चालू आहे बघा, ती बायबल कॉलेजमध्ये शिकायला आली नाही, तिकडे एक नोकर, एक दासीचं काम ती करते आणि तिच्या कानावर हे प्रचारकाचे शब्द पडतायत. आणि त्याच्यानंतर दिले की तुमच्या वृद्धास स्वप्ने पडतील, तुमच्या तरुणास दृष्टांत होतील. आणि मग ती पुढे वचन दिले, तुमचे दास व दासी यावरही त्या समय मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. Your male servant and your female servant, okay, your maid servant, तुमचे दास आणि दासी आहेत त्यांच्यावरही त्या दिवशी मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. आणि ते रडायला लागले आणि ती म्हणाली, प्रभू माझ्यासारख्या काळ्या रंगाच्या दासीवर, नोकरावरही परमेश्वर तू तुझ्या आत्म्याचा वर्षाव करशील का? Hallelujah. Praise the Lord, praise the Lord. Thank you Master, thank you Lord.
And Lord said wait, Lord said just wait. आणि तिकडे त्या क्लासरूमच्या आत बाहेर ते वचन ऐकते आणि देवाला प्रश्न करते, प्रभू तू काळ्या रंगावर तुझ्या आत्म्याचा वर्षाव करशील? प्रभू तू म्हणाला की तुमचे पुत्र आणि कन्या संदेश देतील, मी संदेश देऊ शकते प्रभू, मी एक मुलगी आहे, तू मला तुझी मुलगी समजतो का? आणि पुढे ती म्हणाली, प्रभू तू म्हणाला की तुमचे दास आणि दासी, मी इथे नोकर आहे परमेश्वर, मला इथे कुठलं मानाचं स्थान नाही, ह्या सगळ्या गोऱ्या लोकांसाठी मी एक ठेवलेली दासी आहे. मग तू माझ्यावर सुद्धा जसं वचन सांगतं तुमचे दास आणि दासी त्यांच्यावर मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल, मग तू माझ्यावर तुझ्या आत्म्याचा वर्षाव करशील काय? Praise Lord. And you know what happen, त्या दारामध्ये नाही का ती स्वीपिंग करत असताना अचानक इतक्या महान रीतीने पवित्र आत्मा तिच्यावर उतरला, इतक्या अद्भुत रीतीने पवित्र आत्मा उतरला की ती जोर जोरात अन्य भाषेत बोलायला लागली. ती फ्लोअरवर पडली आणि कितीतरी वेळ ना जोर जोरात अन्य भाषेत बोलायला लागली, परमेश्वराचा महिमा वर्णायला लागली आणि खूप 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 अद्भुत गोष्टी तिच्यासोबत व्हायला लागल्या. देवाच्या सानिध्यामध्ये कितीतरी वेळ ती तशीच ना लोळत होती. आणि हे सगळे जे तिकडे बायबल कॉलेजमध्ये शिकायला आलेले जे स्टुडंट्स होते ते पाहतच राहिले की हिच्यासोबत परमेश्वर काय करत आहे, काय होते. Because त्यांनी तिच्यावर पवित्र आत्म्याला कार्य करताना, पवित्र आत्म्याला टेक ओव्हर करताना, पवित्र आत्म्याला अन्य भाषेतून तिच्याद्वारे प्रार्थना करून घेताना पाहिलं आणि ऐकलं होतं. आणि ते लोक सगळे आश्चर्यचकित झाले होते. Praise the Lord, praise the Lord. आणि त्यावेळेस लुसी फॅरोवर परमेश्वराचा आत्मा उतरला, परमेश्वराने तिला आशीर्वादित केलं. अँड you know ती काय अनॉइंटिंग तिला मिळाला, ती अशा अभिषेकात चालली की ती तिच्यासमोर कोणीही माणूस येऊ दे, समजा ती आज इथे राहते, ती आहे आफ्रिकन, आफ्रिकेमध्ये जसे आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या भाषा आहेत तसं आफ्रिकेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या भाषा आहेत. तुम्हाला ना नायजेरियाची थोडीफार वेगळी भाषा दिसेल, तुम्ही जर अजून वेगळ्या आफ्रिकेमध्ये पुढे गेलात तर तिकडे भाषा थोडीशी वेगळी आहे, टांझानियाची भाषा वेगळी आहे, केनियन पीपलची भाषा थोडी वेगळी आहे. आफ्रिकनच आहेत पण त्यांच्या भाषेमध्ये फरक आहे. Praise the Lord. So त्यावेळेस ना तिच्याद्वारे अन्य भाषा फ्लो व्हायला लागली आणि जसं ती अन्य भाषेत बोलते वेगवेगळे बंधनं तुटायला लागले, जसं ती अन्य भाषेमध्ये बोलते तिची उन्नती व्हायला लागली. आणि you know तिच्यावर अजून अभिषेक असा उतरला की अन्य भाषेसोबतच ती कुठल्याही देशात जाईल ना तर त्या देशाची भाषा तिला यायची. समजा आज ती जर्मनीला गेली, जर्मनीमध्ये गेली, तिला प्रीच करायचं, बरोबर तिला जर्मन लँग्वेज समजायची आणि ती जर्मनीत बोलू शकायची. समजा ती ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड किंवा अजून कुठल्या ठिकाणी गेले तर ती त्यांच्या देशामध्ये त्यांच्या भाषेमध्ये बोलायची. समजा ती पाकिस्तान किंवा ह्या अरब कंट्रीजमध्ये गेली तर तिच्यावर असा अभिषेक उतरायचा की प्रीच करताना त्या लोकल लँग्वेजमध्ये ती बोलायची, लोकल लँग्वेजमध्ये कम्युनिकेट करायची. Praise the Lord. आपण एखादी नवीन भाषा जर शिकायचं म्हटलं तर आपल्याला किती महिने, किती वर्ष जातो, किती स्टडी करावं लागतं. परंतु हिच्यावर ज्यावेळेस पवित्र आत्मा उतरला, सर्व भाषा बोलण्याची कुवत तिच्यामध्ये आली आणि ती प्रत्येक भाषेमध्ये लोकांशी बोलत होती. Praise the Lord. So कुठल्या देशामध्ये जायचंय तर तिला ट्रान्सलेटरची गरज नाही पडायची.
कारण तिला माहितीये की तिला ज्या भाषेमध्ये बोलायचं त्या देशाची भाषा परमेश्वर तिच्याद्वारे बाहेर काढतोय. Praise the Lord, praise the Lord. So तिला वेगवेगळ्या भाषेचं दान मिळालं, अन्य भाषेचं दान मिळालं, प्रभूमध्ये वाढायला लागली आणि रुटीन लाईफ जे आहे तिचं पूर्णपणे बदलून गेलं. ती सगळ्यात पहिली ब्लॅक आफ्रिकन अशी स्त्री बनली त्या ठिकाणामध्ये. ओके, सगळ्यात पहिली आफ्रिकन स्त्री ठरली की जिच्याद्वारे पेंटेकॉस्टल मुव्हमेंटच्या दिवशी जशा गोष्टी झाल्या तशा होत होत्या. ती प्रीच करायची, ती बोलायची, ती उभं राहायची, ती प्रार्थना करायची, अद्भुत गोष्टी घडायच्या, लोकांना असाधारण असे चमत्कार.
की.
त्या ठिकाणी जिथे नोकर म्हणून ज्या बायबल कॉलेजमध्ये होती, चार्ल्स परहॅम आणि त्या सगळ्या स्टुडंट्सनी पाहिलं की पवित्र आत्मा हिच्यावर उतरला. इकडे आम्ही पवित्र आत्म्याबद्दल शिकतोय, पवित्र आत्म्याबद्दल आम्ही संघर्ष करत आहोत की आम्हाला या ब्लेसिंग मध्ये चालायचे, पण पवित्र आत्मा उतरलाय त्या दासीवर, त्या नोकराणीवर, त्या एका त्या ठिकाणी काम करणाऱ्या एका मेड सर्वंटवर, एका मेडवर, जिला समाजामध्ये जिम क्रो लॉचा स्थान नाहीये, जिला चार चौघांमध्ये बसण्याची, उठण्याची, लोकांशी नीट बोलण्याची मुभा नाहीये, ते एक सर्वंट म्हणून, एक दासी म्हणून जिला ठेवलेलं आहे, तिच्यावर पवित्र आत्मा उतरला. तिला वेगवेगळी भाषा, वेगवेगळ्या कंट्रीजची भाषा बोलण्याचा अभिषेक मिळाला. आणि त्याचनुसार ज्या ज्या वेळेस ती प्रार्थना करायची, ज्या ज्या वेळेस ती लोकांसाठी मध्यस्थी करायची, चिन्ह चमत्कार व्हायचे, अद्भुत गोष्टी घडायच्या. सो ह्या बायबल कॉलेजमध्ये जिथे एक मोलकरणीचं काम करत असताना तिच्यावर पवित्र आत्मा उतरला, ते कॉलेज नंतर सगळे म्हणजे चार्ल्स परहॅम यांनी काय केलं माहिती, त्यांनी पाहिलं लुसी फॅरो सोबत काय चाललं आहे, काय होतंय, ती कोणत्या अभिषेकात वाढत आहे, पवित्र आत्म्याचं पेंटेकॉस्टलची अग्नी तिच्यामध्ये कशी उतरली आहे. मग ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे बॅच यायची, मुलं शिकायची, त्या मुलांना पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यामध्ये चालवण्यासाठी, त्या मुलांना जगातल्या बंधनातून तोडण्यासाठी ते लुसी फॅरोला बोलवायचे. Praise the Lord. त्या काळामध्ये जेव्हा एखाद्या काळ्या वर्णाचा पुरुष सुद्धा त्याला समाजात स्थान नव्हतं, तिकडे ही एक स्त्री, एक लुसी फॅरो नावाची एक आफ्रिकन स्त्री अमेरिकेमध्ये परमेश्वराचं वचन ऐकून उभी राहिली. तिने तिच्या परिस्थितीला नाकारलं, तिने तिला काय वाटतं इकडे नाही पाहिलं, तर वचन काय बोलतं हे पाहिलं. Praise the Lord. आणि तिने तिची जनरेशन बदलली. 6 वाजल्यानंतर कोणीही निग्रो व्यक्ती दिसला नाही पाहिजे असं होतं, आणि नाहीतर त्यांना 3 महिने जेलमध्ये टाकण्यात यायचं. लुसी फॅरोच्या बाबतीमध्ये असे होतं की लोक तिच्या मागे यायची की आमच्याकडे येऊन मीटिंग घ्या, आमच्याकडून येऊन मीटिंग घ्या, आम्हाला सुद्धा पवित्र आत्मा इम्पार्ट कर, आम्हाला सुद्धा Holy Spirit इम्पार्ट कर, तू हात ठेवला की अद्भुत गोष्टी घडतात, अन्य भाषेचं दान मिळतं. So every person was behind her. Hallelujah. सगळे लोक त्यावेळेस तिच्या मागे जायला लागले होते. एक स्त्री जिने देवाचं वचन ऐकलं, त्या देवाच्या वचनानुसार काही गोष्टी परमेश्वरासमोर बोलली, कुठला तरी करार केला आणि तिच्या लाईफमध्ये ह्या अद्भुत गोष्टी व्हायला लागल्या. Praise the Lord. He ji लुसी फॅरो आहे ही अमेरिकेमधली सगळ्यात पहिली प्रीचर किंवा सगळ्यात पहिली एक डार्क स्किन, काळ्या वर्णाची स्त्री ठरली, जिने ह्या लेवलची कामगिरी केली होती, जिच्याद्वारे पवित्र आत्म्याने हे अद्भुत कामं केली होती. Praise the Lord, praise the Lord, so praise the Lord.
Praise the Lord.
And she received the touch of the Holy Spirit. त्याच्यानंतर आफ्रिकेमध्ये तिच्या देशामध्ये ती परत गेली, तिकडे मोठमोठी कृत्य केली, तिकडे अनेक लोकांवर पवित्र आत्मा उतरला. ज्या ज्या लोकांना पवित्र आत्मा पाहिजे तर त्यांना माहित होतं Lucy Farrow is the right destination. So सगळे वेगवेगळे पास्टर त्यांच्या चर्चमधल्या लीडर्सना, लोकांना लुसी फॅरो समोर घेऊन यायचे. She used to lay her hands आणि त्यांना पवित्र आत्मा भेटायचा, त्यांच्यावरची बंधनं तुटली जायची आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने ते भरले जायचे. Praise the Lord. हा असा आपला परमेश्वर आहे जो आपला कधीच त्याग करत नाही, आपल्याला कधीच सोडत नाही. Praise the Lord, praise the Lord. इकडे जे सांगितले ना, मी मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. परमेश्वराची इच्छा आहे आपल्याला परमेश्वराने त्याच्या आत्म्याचं मंदिर बनवलंय. Praise the Lord. देव आपल्याद्वारे काम करतो. Hallelujah. Thank you Jesus, thank you Lord. धन्यवाद देते परमेश्वर. मला तुम्हाला सांगू द्या, परमेश्वराला अशक्य असं काहीच नाहीये. आज जर तुम्हाला एखादं वचन भेटते आणि त्या वचनाला धरून तुम्ही देवासमोर उभे राहताय, त्या करारामध्ये मी तुम्हाला सांगते, ते वचन तुमच्याबद्दल जे बोलतंय ते तुमच्या जीवनामध्ये होणार, त्या गोष्टी घडणार आणि तुम्ही घडताना पाहणार, तुम्ही तुमची गेलेली वेळ परत मिळवताना पाहणार, तुमचे तुटलेलं मन जे आहे परत ख्रिस्तामध्ये जोडून तुम्ही नवीन आशास्फूर्तीने चालायला शिकणार. Praise the Lord. So एक व्यक्ती ज्याने बायबल कॉलेजची स्थापना केली आहे, त्याच्या दिवसातले प्रतिष्ठित तरुण तरुणी सगळी लोक तिकडे आलेली आहेत आणि ह्या सगळ्यांमध्ये परमेश्वर लुसी फॅरो सारख्या एका अडाणी, एका अनपढ, एका दासीला शोधतो आणि तिच्यावर पवित्र आत्मा उतरतो. हालेलुया. विचार करा, ज्या लोकांकडे ती दासी, ज्ञानी किंवा भांडी काम करणार, सर्वंटचं काम करत होती, त्या सर्वंटकडे आता सगळी लोक यायला लागले की तू आमच्यावर हात ठेवून प्रार्थना कर, तू आमच्यासाठी मध्यस्थी कर, परमेश्वर तुझ्याद्वारे बोलतो. हालेलुया. हे जे तिचं डेस्टिनी चेंज झालं ना, हे जे शिफ्ट झालं ना, all these things started with one thing. Praise the Lord. ती एक गोष्ट आहे की तुम्ही देवासोबत वेळ घालवणं. Praise the Lord. Praise.